अरे साक्षी, आज काय बनवायले की बाबा?
हा. आज गुलाबजामुन बनवायले.
गुलाबजामुन?
हा.
कशाचे? गव्हाचे पिठाचे असतात का असले?
गव्हाचे नसते तर खव्याचे असतात, खवा.
हा, खव्याचे होय.
हा, दुधाचा खवा.
आणि का सकाळी आणलेलं टाकलं काय उडून?
हा.
होय, काय माणूस आहेस ग.
सकाळी आणलेला एवढा ठेवलाय तुम्हाला चपातीला.
दाखव केवढा ठुलाय.
एवढा.
हा, बरं झालं एवढा तरी ठुला, नाही तर सगळं याची वाट लावली.
हे आता हे गुलाबजामुन कराय आम्हाला.
कुणाला? आम्हाला? मला नाही का?
नाही, तुम्हाला एवढं ठेवले. गुलाबजामुनला हात नाही लावायचं.
हा, चांगलं दिसाय लागली.
हा.
हे कसं काय तेमलं? काय काय टाकलं त्यात?
ह्याच्यात का खायचा सोडा,
हा हा,
पुन्हा मीठ थोडं.
मीठ.
हा, खवा आणि टिंबायचं झालं पाणी टाकून.
हा हा, साखर बिकर काय नसते का?
साखर पुन्हा असते.
कवा?
हे गुलाबजामुन असं गोल गोल करायचे आता असं.
हा, झालं का तिंबायचं?
हा, गोल गोल करून तळायचे.
हा
पुन्हा तळायचं झालं का पाक करायचा साखरेचा, मग पाकात टाकायचं झालं.
हा हा, होय. हा बरं, बघतो कसं करतीस काय नाही.
असं करायचं गोल.
हो, कोण शिकवते का तुला असलं काय बी दररोज?
करा बरं या. मला आई शिकवते.
आई शिकले आहे.
हा.
होय, तुझा दिमाग बी तेच आहे.
हम्म.
काय बी बनते बाबा पोरगी सरकारी.
काय बी काय
म्हणली मला खायचाय खावा म्हणून आणून दिलाय 100 रुपयाचा खावा तर
खाल्ला की खाल्ला, पण तसा तसा खाऊ वाटणार खवा नुसतं, म्हणून आता गुलाबजामुन बनवायले.
खाल्ला का? म्हणजे खावा खावा वाटणार म्हणून गुलाबजामुन का? चांगला आहे की.
गुलाबजामुन खावाटते.
जा पण ठेवू.
हे राहू द्या, पुन्हा तुम्हाला चपाती करायची या.
हो बर. किती 4 झाले का?
तुम्ही खात ना गुलाबजामुन?
कोण खावा लागल ना बाई, तो बनविलास.
तुम्ही खाता?
हा,
मग हे उगाच ठेवलं खवा, म्हणजे तुम्ही दोन दोन खाता का?
राव किती पण तू खाल. तू खाल्ला नाहीस का? तू खाल्लीस ना खावा बी ना आता गुलाबजामुन बी. हा हा, सकाळी खाल्लाय.
मग मी सकाळी खाल्लाय.
शान दिसायला लागलीस. म्हणजे तू बी खा खावा बी गुलाबजामुन बी. मग मी पण चपाती न गुलाबजामुन बी खाईन ना. मी खावा नाही ना खाल्ला.
बरं, नाही खाल्ला, खावा आता.
कोण खाणारच आहे, खाणारच आहे.
मोठे बनवू का बारीक हो? बारीकच असं तोंडात जावं म्हणून हं.
हो, तुलाच माहिती कसे बनवायचे ते, मला माहिती. भाजी बनवायचे कसे किती बनतात की बाबा, थोडे बनतात काय की.
थोडंच बनते ते माझ्या माझ्या पुरते, माझ्या पुरते.
कोणा पोरते? हा, शहाणे दिसायला लागलीस आणि आम्ही काय खायचं?
खव्याची चपाती खायची तुम्ही.
खेळायचं. तू काय एवढे म्हणजे आता हीच झाली तर 8 7 झाली, 20 तरी बनते ना 20.
बनते 30 40 बनते
हा पाई बाई, तुला तर काय दिमाग पण नाही काही पण भाई कधी.
बघा.
बनव बरं.
नऊ नऊ झाले तर.
नऊ झाले तुला. बनव म्हणून कसलं बनवते मला बघू दे.
असं गोल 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 बनवायचं.
हा.
पुन्हा तळायचं.
पण तळायचं का?
हम्म.
हो की राव.
कवड लावून काय करायला घरात?
एक नंबर हे करतेस काय?
हम्म.
हा, बनव.
बनवायले की मग.
अरे बाई, तळाई बी लागली काय?
हा, तळायले.
बाबा बाबा, हा, आता असं खावं लागतंय का?
हा.
हा.
पाक केले, पाक टाकायचे मोर का लगेच बे.
अग माय, बरडाय काय व्हायला लागलं एवढं? अग माय, ही बनवायलीस कोई?
हम्म.
आणि ही पाक आहे का? हे ह्याच्यात का पाकात काय साखर टाकली?
हो.
आणि पुन्हा पोळण बरं का?
थांबा, मला एकदा हे करू द्या.
पोळण पोळण पोळण. बघू आता कसं झालं टेस्ट थोडा.
नको पोळण, थांबा.
नका.
पाकात साखर टाकली आणि उकळू दिलं, झालं.
मग आता माझ्या
तुम्हाला ह्याच्या हे बी केला आता.
चपात्या का?
खव्याच्या चपात्या.
कुठं? ही का?
हा.
बाबा.
ती वरची साखराची तुम्हाला केली आणि खालची बिना साखराची केली आईला.
ओके. हा. बर बर.
आईला शुगर आहे की म्हणून.
हम्म हम्म आता माझ्या तर तोंडाला पाणी सुटाले, पण तू खाऊ द्यायला झालीस.
अजून गार झालं का त्याच्यात टाकायचंय व.
गार टाकायचे का?
खव्यात.
ह्याच्यात खव्यात नाही, ह्यात पाकात म्हण.
पाकात.
तुला येणार झालं या, मग मी शिकवायला लागलोय.
बर.
हो हा हा हा, माझ्या तोंडाला पाणी सुटायले.
काय पाणी सुटायले?
हा, पण खाऊ द्या झालीस तू.
खा मग कचच.
खाऊ का?
तर खा, बघा बरं हे तोडलेलं.
खाऊ.
शिजले का मधून?
थांब, पाकात बोलायचं ना.
तसं नसतंय व.
हम्म.
शिजलंय का?
एक नंबर. हा हा हा, काय टेस्ट केली रे बाबू पोरी ना.
चांगलं लागायलंय.
एकच नंबर. हम्म. आत नाही मी देणार तुला, मीच खाणार आहे सगळे.
हा, मीच खाणार आहे.
हा.
तुम्हाला एक बी देणार नाही मी.
का म्हण?
माझं तोंड बघत बसायचं.
तेव्हा बघायला बसाय.
ती चपाती केली तुम्हाला खायची, ती खायची.
तूच खायची खव्याची चपाती, मी खाणार आहे जामून. सगळे टाक ना एकदा.
समजेस मला येत नाहीत काढाय, तुम्हाला येतात का काढाय?
तीन तीन टाक ना मग. अगं मोठं झाड नाही का?
नाही.
नाही
हम्म.
का? टाक मग, जेवढे टाकायचे तेवढे. बाबा, काय बी पण तेव्हा ही पोरगी एक सारखं लई.
मला खाऊ वाटतंय व, म्हणून मी बनवते.
काय बी चांगलं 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 खाऊ वाटतंय व. आणि आम्हाला नाही खाऊ वाटतंय, पण आम्ही करीत ना तो. तुम्हाला बरं चांगलं चांगलं खाऊ वाटतंय व. हम्म.
हम्म.
एकच नंबर. हा, एकच नंबर बनवा येते राव. का?
तुम्हाला येत नाही का हो?
हम्म.
नाही येत?
हम्म.
हा, खाली पडलं.
हो, एकच नंबर हे होते ना.
झालं का एक नंबर? नाही लावू नका.
हा, काय?
हा, झालं नाही.
काय झालं? लावू नका काय का?
हा, नजर.
नजर लावायला का?
चला.
काय बोलायला लागलीस? राहू दे.
एकच नंबर, एकच नंबर.
खा. खा तू तू नाही का?
झालं नाही दवर करायला.
मी जायलो बाहेर, जायलो बाहेर. तू तू खा. एकच नंबर नाही कसले असू दे, नाही झाले बराबर. जा खा.
ते खावा की चपाती केली तुम्हाला.
नका मला नाही चपाती म्हणजे तू म्हणजे खा जा म्हणून मला ती चपाती शहाणी दिसायला लागलीच. हा होय.
मग झालं नाही तवरच खायला कच्चच.
ह कच शहाणी दिसायला लागलीस.
हा.
जा खाणार तर बस तुझी तू. मला लय आहेच ना. मी स्वतः म्हणजे खा जा मग मला ती चपाती बनवणार तर बस. होय, मग आता मला बोलू नको. जा इकडे खातो इथं.
झालं आता.
झालं.
पाकात टाकायचं.
हो जा, मला काय करायचंय? मला नको सांगू. टाक टाक ना आता काय टाक.
टाका पाकात आता.
मी नाही टाकणार.
टाका हो.
मी नाही टाकणार.
टाका टाका टाका. हा, करत जावा मदत.
उगाच आपलं स्वतःच काय लागलेलं की.
बाय.
हा.
दमाने टाका, उडायले ती.
आहा हा हा हा. आहेच का? हा, आता दिसायला बघ, एकच नंबर जामून. आ हा हा, आयला काय पोरगी बनवती रे बाबा. ओहा, बाप, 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 बाप. एकच नंबर. कसं?
एकच नंबर.
एकच नंबर. पाक बी बराबर नाही काय केलं नाही का? पाणी दिसायला बाबा. साखर बी टाकली नाही का त्याच्यात जास्त का नाही?
करायचं की मग तुम्ही नाव ठेवायला तर लय आहोत.
हो, नाही खायला तर लय हात.
हा, खाऊ नका मग, राहू द्या. नाही चांगलं झालं तर.
खावं लागेल ना कसलं का होईना.
मग नाव कशाला ठेवायला?
खावं लागतंय गे बाई, तेवढंच पोट भरण माझं. हं.
पाक चांगला नाही झाला म्हणून.
पाक चांगला नाही झाला. झालंय बाई नंबर एक. झालं का नाही? ओके मग
हम्म.
जाऊ का मग?
झालं.
जाऊ?
जावा.
झालं का?
झालं.
खातो इथेच, मला नको देऊ. जा खा.
मी लगेच खाणार आहे का? ते मुरत द्या की समजा पाक जाऊ द्या गुलाबजामुन मध्ये.
बोलून द्यायचंय का?
मग
बस, पुन्हा मुरलं की मला सांग.
तुम्हाला वाटायला मी खाऊनच टाकते लगेच.
बर, मुरलं की मला सांग मग.
जाऊ का, जाऊ का बाहेर?
मुरल्यास सांग. हा.
नाही सांगणार.
जा, नको सांगू, खातोच खा.